Ambernath शहरातील तब्बल 965 वर्ष जुन्या प्राचीन शिवमंदिरात उद्या महाशिवरात्रीनिमित्त मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात. या निमित्तानं Ambernath शहरात ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा देखील भरत असते. या यात्रेच्या पार्श्वभूमीवर मंदिराचे परंपरागत पुजारी पाटील परिवार, Ambernath नगरपालिका, पोलीस प्रशासन यांच्या वतीनं चोख व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांच्या दर्शनासाठी रांगा तयार करण्यात आल्या असून पोलिसांकडून ठिकठिकाणी तब्बल 600 पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. यात्रेदरम्यान भाविकांना त्रास होऊ नये तसंच कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी घेतली जाते. आज रात्री 12 वाजता शिवमंदिराचे परंपरागत पुजारी असलेल्या जुन्या Ambernath गावातील ग्रामस्थांकडून भगवान भोलेनाथांची आरती करण्यात येईल आणि त्यानंतर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात येईल. मात्र भाविकांना गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेता येणार नाही. या पार्श्वभूमीवर आज परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त सचिन गोरे, Ambernathचे सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांनी यात्रेचा मार्ग आणि शिवमंदिर परिसराची पाहणी केली आहे. यानंतर यात्रेकरूंना कोणताही त्रास होऊ नये यासाठी प्रशासन सज्ज असल्याचं पोलीस आयुक्त सचिन गोरे यांनी सांगितलंय.
Ambernath येथील या प्राचीन शिवमंदिरामध्ये आम्ही दरवर्षीप्रमाणे बंदोबस्त लावलेला आहे. यामध्ये एक DCP, 2 ACP, 8 senior PI, त्यानंतर 40 अधिकारी, जवळपास 520 कर्मचाऱ्यांचा हा बंदोबस्त आहे आणि 80 होमगार्ड आम्हाला मिळालेला आहे. SRPFचं एक प्लाटून आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही इथे बॅरिकेटिंग करून घेतलेलं आहे आणि महत्त्वाच्या पॉईंटवरती अधिकारी कर्मचारी आम्ही ठेवलेले आहेत. यामध्ये जास्तीत जास्त भाविकांनी इथे येऊन दर्शन घेण्या संदर्भाने त्यांना सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. यामध्ये मंदिराचे पुजारी, Ambernath नगरपालिका आणि पोलीस विभाग या तिघांच्या संयुक्त विद्यमाने इथे पूर्ण तयारी केलेली आहे. तसेच महिला छेडछाड विरोधी पथक, त्यानंतर आम्ही प्रत्येक ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. भाविकांनी भावाने इथे येऊन व्यवस्थित दर्शन त्यांना करता येईल याची सर्व तयारी जी आहे ती प्रशासनामार्फत झालेली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.